तर खूप पावसाचं वातावरण आहे, सगळं अंधार अंधार झालेलं. लाईट पण गेली घरातली. हे बघा, पंखा बंद आहे, लाईट पण, बाहेर पण खूप अंधार आहे. म्हणजे असं एकदम अंधार अंधार. फोनमध्ये दिसन का नाही काय माहीत नाही. हे बघा, आता किती वाजलेत? साडेचार. हे बघा, बाहेर अंधार अंधार आहे एकदम, ढग आलेले खूप. हे बघा, पूर्ण अंधार अंधारचं वातावरण एकदम. खूप पाऊस येणार आहे असं वाटतंय. हे बघा, घरात तर खूप अंधार पडलाय. खिडकी वगैरे सगळं उघडं आहे तरी पण घरात अंधार आहे. लाईट पण गेली. तुमची इथं आहे का नाही पाऊस सांगा. नाही ते खेळते बाहेर. हे बघा, हे काय आहे? छी, नो पिलू, नो, फेक फेक फेक. हे बघा, हवा सुटली. हे बघा किती झाड, हे बघा किती हलते झाड. हे बघा, खूप हवा येते सुटली. हे बघा, हवा येते मध्येच थांबते, मध्येच हवा येते. आणि आभाळ तितकं आले किती लय अंधार पडलेले. फोनमध्ये तर मध्ये ते थोडंसं उजेड दिसतोय पण आम पिलू तिथनं उठ उठ मामा, इथे ये, इकडे ये, चल इथे येऊन बस. हे बघा, हवा सुटली एकदम, वातावरण खूप. आली लाईट, आली आली. हे बघा, झाला पंखा चालू, लाईट आली. आता पाऊस येईनच. पिलू, नैतिक मम्मा इकडे ये, चल बाळ, इथे येऊन बस. ते बघा तिथं बाहेर तो तिथं झाड आहे ना, तर ते झाडाचे पा पाला तोडतोय, तिथं खेळतोय. तुला नाही पिलू, तुला कोण नाही बोलत, तुला नाही कोण बोलत. हे बघा झाड कसं हलतंय एकदम अंधार आहे. आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा. हे बघा हवा, मस्त हवा सुटली, छान हवा सुटली. पण पावसाचं वातावरण आहे, लय पाऊस येईन. आम्हाला आज बाहेर जायचं होतं, उद्या नैतिकचं बड्डे आहे ना, तर आज तर थोडंसं सामान आणायचं होतं, डेकोरेशन वगैरे करायचं, घरातच करायचं बड्डे. हे बघा हवा, हो का, खूप हवा सुटलेली आहे. हे हे बघा झाड किती हलते.
आणि नैतिक तिकडे खेळतोय. नैतिकला छान वाटतंय मस्त. तिथं झाड आहे, ते झाडचा पाला तोडतोय, तो खेळतोय. तो खिडकीत थांबलेला आहे. तिथे खिडकी आणि ते बाहेर असं हे केलंय ना ते, तर ते खेळत बसते इथं. झाड मस्त हालते, मस्त वातावरण वाटतंय. पण आज आम्हाला जायचं होतं बाहेर, कालच जायचं होतं पण काल नाही जमलं. तर आज जायचं होतं, तर आता आज पाऊस येणार आहे. आता कधी जायचं ते. हो हो हो, पाऊस येतोय ना आता, पाऊस येईल ना आता. सुदेश येईन कामावरून पाच साडेपाच पर्यंत, तर आम्ही म्हणलं सहा वाजूपर्यंत जाईन. थोडं डेकोरेशन सामान फुगेरे वगैरे हॅपी बड्डेचं ते आणन थोडंसं. परत लहान लेकराला चॉकलेट, परत अजून हे चॉकलेट आणि चिप्स, मुरमुरे, चिवडा ते काय असं आणून म्हणलं लहान लेकरांसाठी. तर थोडासा बड्डे करण. पण आता हे पावसाचं इतकं वातावरण आहे, खूप पाऊस येणार आहे. तर आता हे पावसामुळं काय आमचं जाणं आता बंद होते वाटतं. आणि उद्याच बड्डे त्याचा, आणि उद्या परत सुदेशला कामाला जायचं आहे. तर आता बघू, पाऊस नाही आला तर बरंच आहे, पण पाऊस येईन असं वाटतंय. म्हणजे वाटतंय म्हणजे येणारच पाऊस, शंभर टक्के पाऊस येणार आहे, येईलच. झालं सुरू आहे बघा, म्हणलं नाही येईनच पाऊस. एक मिनिट आहे बघा, पाऊस झाला सुरू. पाऊस यायला लागला पिलू, पाऊस हे बघा. तुमची इथं आहे का नाही पाऊस सांगा. इथं किती दिवस झाले पाऊस येते, मला वाटतंय आठ दिवस झाला पाऊस आहे. येतोय जातोय येतोय जातोय. काल नव्हता आला, परवा दोन दिवस नाही आला, त्याच्या आधी खूप आलता पाऊस पुण्यामध्ये, तुम्हाला तर माहितीच असेल. विमाननगर साईडला तिथंच आम्ही राहतो. हे बघा पाऊस यायला लागला. ते खाली दिसते तुम्हाला वल्ल ते दिस थेंब थेंबच येतो, इतकं नाही पण येईन. आता थोडं उजीर पडले बघा. हो, पहिला अंधार होता, आता उजीर आला थोडासा. पिल्लू पाऊस येतो, पावसात भिजायचं तुला? इकडं बघ, इकडं बघ, हाय कर, हाय हाय हाय. हा हवा येते ना, हवा. ते बघ झाड कसं हालतंय. हवा येते, छान छान छान. थांब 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 थांब, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, हाय कर हाय. हवा येते ना खूप. ते बघ हवा, हवा बघ, हवा बघ. हाय या म्हणे, या. जेवण झालं का तुमचं? दे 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 दे. जेवण झालं? बोल, जेवण झालं तुमचं?
उद्या नैतिकचा बड्डे आहे, तर सगळ्यांनी त्याला नैतिकला विश करा, हॅपी बड्डे करा. उद्या त्याचा बड्डे आहे, सतरा तारीख उद्या. उद्या दोन वर्षाचा होईन, दुसरा बड्डे आहे त्याचा. झाला आता उजीड पडला एकदम. हे बघा, हवा तर आहे पण उजीड पडलाय. आता इथं झाड हालते तेच मी दाखवू शकते, त्याच्यावरच अंदाज लावा. हे बघा किती हवा सुटली. अरे अरे डोळ्यात गेलं, म्हणून म्हणलं बाहेर नको जाऊ, खूप हवा आहे, माती उडती. इकडे ये चल. पण ऐकत नाही, तुला काय समजतंय. पडशील मम्मा, पडशील पडशील पडशील. हो हळू हळू हळू. हा ये, उतर उतर, यो यो, उतर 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 उतर. या डिस्क्यू. हवा इथे जाते, इथे जाते, इथे जाते. हे बघा नैतिक, अरे अरे पडशील. <laughs> हे बघा किती हो का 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 सगळे धूळ उडती, तुम्हाला दिसत असेल धूळ. हे बघा खाली बघा कचरा येते, सगळं उडतंय. खूप पाऊस येणार आहे, खूप म्हणजे खूप. एकदम वातावरण पावसाचं येलंय. पावसात छान पण वाटतं आणि बाहेर कुठे जायचं म्हणलं की नको नको असं वाटतं, नाही बाहेर नको जायला. पाऊस दोन तीन थेंब पडले, हे बघा रस्ता परत सुकला. व थोडंसं असं थेंब थेंब आलं आणि परत गेला. आता येईन नंतर तर मग खूप येईन, मग थांबणारच नाही. हे बघा हवा, आबाळ येते थोडंसं ऊन येते, परत आबाळ येते थोडंसं ऊन येते. दिसते का नाही काय माहिती, इथनं आबाळ ते चमकतंय ना तर काय कळत नाही. ओ नो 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 पिलू म्हण माझ्या बड्डेला या उद्या. <laughs> ला ला ना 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 तसं नाही, म्हण बड्डेला या उद्या, माझा बड्डे, हॅपी बड्डे म्हणा मला. हो चल या डिस्क्याव डिस्क्यू. हो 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 नाटक नाटक. हा हा चला मग भेटू आता. पाऊस कधी येईन काय नाही, मी तुम्हाला पाऊस दाखवला असता. जेव्हा पाऊस येईन तेव्हा मी परत लाईव्ह येईन. माझ्या तोंडावर बघा हे खूप पिंपल्स यायला लागलेत. मी गावाकडनं जाऊन आले. हे बघा पहिले तर होते, पण आता अजून छोटे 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 इथं इथं चला मग भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पाऊस आला तर मी लाईव्ह परत येईल, का तर पावसात आता किती वाट बघायची. हवा येते, पाऊस येते, हवा हे हवा येते जाते, येते जाते. जेव्हा पाऊस येईल मी तेव्हा लाईव्ह येईन. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी लाईक करा. जे कोणी नवीन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पहिल्यांदाच पोचला असेल त्यांनी सबस्क्राईब पण करा. चला बाय, भेटू. पिल्लू.